ही भक्तिपूर्ण रचना कवयित्री रेश्मा ढवळे यांच्या शब्दांनी सजलेली आहे, ज्यात भीमरायाच्या जीवनदर्शनाचा गूढ प्रकाश झळकतो. चला चला हो भीमरायाच्या दर्शनाला चला, तथागताच्या पुण्यभूमीत पाहायला भीमरायाची छाया. बोधिवृक्षाच्या छायेत घेऊ ज्ञानाचा बोध जरा, पिंपळाच्या पानात दाखविला ज्याने बुद्ध, अशा भीमाचे दर्शन घेऊ चला. जेथे जेथे पडले त्यांचे चरणकमल, तेथे घेऊन वंदना. चला चला हो भीमरायाच्या दर्शनाला चला, जेथे हीन दलितांना बाबांनी दिले समान हक्क, अशा भीमाच्या महू या गावी चला. चला चला हो भीमरायाच्या दर्शनाला चला, तथागताच्या पुण्यभूमीत पाहायला भीमरायाची छाया. जेथे घेतली दीक्षा त्यांनी केले पावन त्या भूमीस, अशा नागपूरच्या दीक्षाभूमीस दर्शनाला चला. चला चला हो भीमरायाच्या दर्शनाला चला, तथागताच्या पुण्यभूमीत पाहायला भीमरायाची छाया. अज्ञानातून ज्ञानाचा प्रकाश टाकुनी घेतले त्यांनी अलगद डोळे मिटुनी, जेथे शांत झाला हा भवसागर, अशा चैत्यभूमीच्या दर्शनाला चला. चला चला हो भीमरायाच्या दर्शनाला चला, तथागताच्या पुण्यभूमीत पाहायला भीमरायाची छाया.